लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे आता काव्याने जीवाचा हात पकडलेला असतो, अगदी गच्चच पकडलेला असतो. तर आता जीवा म्हणत असतो, काव्या हात सोड. तर इकडे आता म्हणते की हो, आता मला हात लावायचा सुद्धा अधिकार नाही का? तर म्हणतं की हो, आता सगळा अधिकार हा नंदिनी ताईचाच नाही का, हक्क आणि अधिकार सगळा आता नंदिनी ताईला असणार. तर असं म्हणून ती त्याला म्हणत असते. तर इकडे आता ती खूपच त्याला रागवत असते आणि बोलत असते. तर आता नंदी काव्या इथं म्हणत असते की तू जर मला साथ देशील तर आपण मी सगळं नीट करेल आणि सगळ्यांना मी आपल्याबद्दल सगळं सांगेल, तर तू मला फक्त साथ दे. तर असं ही जीवाला म्हणत असते. पण जीवा मात्र काही ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो. तर तो म्हणतो की आता आपलं काही नातं नाही आहे, तर त्याच्यामुळे तू मला काहीच म्हणू नको. तर इकडे काव्या मात्र त्याला फार समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण जीवा मात्र काही समजत नसतो. तर इकडे ते म्हणते की तू जर मला स साथ नाही दिली तर नाही तर असं म्हणून ती म्हणत असते आणि अगदी त्याला ब्लॅकमेलसारखंच म्हणत असते. तर मग जीवा म्हणतो नाहीतर म्हणजे काय, तर असं म्हणून हा जीवा प्रश्न विचारतो. तर ही परत त्याचा हात धरते आणि तेवढ्यामध्ये आता तिकडनं नंदिनी आलेली असते आणि नंदिनीला बघून आता जीवाला फारच टेन्शन आलेलं असतं. तर जीवा आता नंदिनीला बघून म्हणतो की काव्या माझा हात सोड, काव्या माझा हात सोड असं तिला म्हणत असतो. तर काव्या मात्र तिचा हात सोडत नसते. तर आता काय होणार, नंदिनीला बघ नंदिनी बघणार का काव्या आणि जीवाला एकत्र? तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, जीवा आणि काव्याच्या नात्याबद्दल सगळ्यांना माहीत पडणार का, नंदिनीला माहीत पडणार का? तर असंच बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.